आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बा गेले आठ ते नऊ दिवस झाले तुम्ही गाव भेट दौरा करताय सांगोला तालुक्यामध्ये, म्हणजे विधानसभा निवडणूक आता समोर आलेली आहे, तर त्या संदर्भात काय सांगताल, काय प्रतिसाद आहे लोकांचा, म्हणजे विधानसभेची तयारीच म्हणायचं का?
हे बघा, मी गेली तीस वर्ष सातत्यानं सांगोला तालुक्याच्या आणि सांगोला विधानसभेच्या मतदारसंघामध्ये काम करतोय. मी सातत्यानं लोकात राहणारा कार्यकर्ता आहे. माझी नाळ माझ्या वडिलांच्या कैलासवासी काकासाहेबापासून, कैलासवासी काके असतील, मी असेल, सर्वसामान्य माणूस हाच आमचा केंद्रबिंदू आहे. आम्ही विकासाला महत्त्व देणार. मी अनेक निवडणुका आल्या, अनेक निवडणुकीमध्ये मी अनेकांना मदत केली. आताही येणारी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या जनतेनं मी उभा राहावं अशी त्यांची मनापासूनची इच्छा आहे. गेल्या साडेचार वर्षापासून मी आणि या तालुक्याचे आमदार शहाजी बापू आम्ही मिळून समन्वयाचं राजकारण करतोय. त्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमचं दोघांचं समन्वयाचं राजकारण असेल. आपण बापूला संधी दिलेली आहे आणि आता यावेळेला तालुक्यातल्या जनतेची इच्छा आणि ज्येष्ठ बापू आहेत आमच्या कुटुंबातले, हे म या निवडणुकीच्या बाबतीमध्ये ते योग्य ते निर्णय घेतील आणि त्यामध्ये मला न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
पण आज सांगोल्यामध्ये निवडणूक प्रभारी आज शिवसेना शिंदे गटाचे येऊन गेले, त्यांनी बैठक घेतलेली आहे प्रमुख पदाधिकाऱ्यांशी, मग त्यांनी ठरवलेलं आहे आता विधानसभा निवडणूक शहाजीबापू लढवणारच आहेत.
हो. हो हो.
म्हणजे एकंदरीत काय सांगता?
असं कोणी सांगितलं तुम्हाला? त्या निरीक्षक आले होते, निरीक्षकांचा मला फोन आला होता की तुम्ही कुठं आहे, आम्हाला भेटायचं आहे.
त्यांच्याकडून
त्यांनी आम्हाला दोघांना भेटण्यासाठी वेळ दिलेली आहे, आम्ही जाऊन दोघं त्यांना भेटणार आहोत.
त्यांच्याकडून आलंय ना तसं शहाजीबापू पाटील निवडणूक लढवणार.
माहित नाही, मी आता सांगोले, आता हा जस्ट त्यांचा मेळावा झालेला आहे आणि त्यांनी काय भूमिका घेतली आहे, त्यांनी काय त्यांचं मत काय आहे मी सविस्तर त्या ठिकाणी जाऊन बघेन आणि त्याच्यानंतर होईल. पण यावेळेला सांगोला तालुक्यातल्या जनतेच्या मनामध्ये जो काय विषय आहे तो निश्चितपणानं होईल आणि ते आमच्या दोघांच्या संमतीने होईल एवढं तुम्हाला सांगतो.